Hello guys, welcome, good morning and कसं काय. तर आज आहे पुण्याचा डे 2 आणि आज इथं बघा आता माझा नाश्ता वगैरे झाला, सगळ्यांचा झाला, माझा पण झाला मस्त चहा खारी वगैरे. आणि आता हे लावायला लागल्यात फोटो फ्रेम जे तिकडून वर्धावरून बनवून आणल्या, इथं वर लावलाय. शिव आता ड्रिल करणार आहे, त्याला येते म्हणलं इथं काय येते तुला? हो, कॉलेजमध्ये शिकलाय म्हणते मी ड्रिल मारायची, त्यामुळे ते उभारलाय खुर्चीवर ड्रिल मशीन हातात घेऊन. आता ते होल मारणार आणि ते फोटो फ्रेम लावणार. इथं अनन्या बसल्या. फोटो फ्रेम हे आहे, ते तुम्ही सांगितलेलं हे झाकलेले फोटो फ्रेम होते ते हे आहे फोटो फ्रेम. आणि तुम्हाला नंतर लावल्यानंतर दाखवतो. सो चला अजून पुढं काय काय होते बघूया कंटिन्यू. हां, पुण्यामध्ये फ्रेम लावायसाठी आणलेले स्पेशली पप्पांनी बनवून. फायनली फ्रेम लागले आहे. हेच फ्रेम आणली होती वर्धावरून जी तुम्हाला दाखवलं नव्हतं. हा आहे साई. साई कसा आहे? मस्त ना?
मस्त मजेत.
साईनं आज हेल्प केले भारी शिवला पप्पाला लावायसाठी. आणि इंजिनियर शिव आहे या पूर्ण असिस्टंट इंजिनियर पप्पा काय इकडं आज चपाती सुरू आहे.
असिस्टंट इंजिनियर. Same look.
तर काय आम्ही मार्केट फिरायला आलो होतो आणि म्हटलं जाता जाता पप्पा म्हणले रोहिणीचं ऑफिस येतच आहे, जाता जाता भेटून जाऊ. तर तिला कॉल केला आम्ही, ते आले आता आम्हाला भेटायला.
त्याचा आलो आम्ही.
कसं आहे होते झालं बाहेरचं का?
हो.
झालं बाहेरचं काम झालं, म्हटलं जाता जाता तुला भेटून जाऊ.
दिले त्यांना पेपर फक्त द्यायच्या. एक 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 सही बाकी आहे त्यांची. बाय. हाय.
तिच्या इथं चपाती सुरू आहेत, आईच्या इथं भाज्या सुरू आहेत. हा रात्री जुळणी, रात्री जेव्हा जुळणी. आणि इकडे काय सुरू आहे बघा ह्यांचं पप्पाचं डेकोरेशनचं काम सुरू आहे सगळं. एक एक ऑर्डर केलं होतं ते रोहिणीनं लावायला सुरू आहे. हे बघा ऑर्डर केलं होतं ना, तू कधी केलं होतं ऑर्डर हे?
एक महिना तुम्ही यायच्या आत.
एक महिना. हां, तर हे आज लावले. कसं वाटते सांगा, भारी वाटते है ना? मस्त आहे, मजा आली.
Thank you.
तर आता आम्ही खाली आलतो बिल्डिंगच्या, कारण की आपलं जे आता ॲड्रेस पुण्याचा दिला आहे. तर हे बघा प्रोडक्ट यायला सुरू झाले. फर्स्ट प्रोडक्ट आलं पुण्यामध्ये है ना. सो आम्ही तिघंजण आलतो घ्यायला. आणि काय आकाश कंदील, <laughs> आकाश कंदील मोठा आहे. सो चला आता प्रोडक्ट घेतले, जाऊ आता गाडी. तुम्हाला सांगितलं नाही, हे रोहिणीसाठी तिथंच घेतली होती गाडी. बाबा नशीबवान आहे बाबा, सगळं रोहिणीसाठी चांगलं का एक पण सगळं का. ही गाडी पण तिला ऑफिसला जायसाठी अजून येत नाही, शिकवायची आहे तिला, आता शिकवणार. आत्ता अनन्या आल्या बाबा बघायला. काय कसं वाटतंय? एक नंबर.
एक नंबर. एवढा गॅलरीसाठी एकदम सुटेबल आहे.
आणि काय टेन्शन नाही ना खाली वगैरे, काय नाही अडचण वगैरे, जागा कमी.
नाही नाही, आणि हे वॉशेबल आहे, काढून वॉश करून परत तिथं ठेवू शकतोय आपण.
हो होय, डबल टेप लावले का त्याला? लावलं? ही आयडिया भारी होती की नाही दगड टाकण्यापेक्षा.
आता तिथनं आपण खाली जाऊ ना गॅलरी तिथं.
हां
इथनं खालून बघू आपण.
ए
चिमणी ए चिमणी चांगला झालं रे.
सो गाईज, तर आता आम्ही बाहेर जरा चिल मारायला आलोय आणि चिल म्हणजे पाणीपुरी खायला आलोय आम्ही.
पुण्याची पाणीपुरी.
हा, आम्हाला ऐकायला आले की इथे ह्यांच्याकडनं आलाय रिव्ह्यू की पुण्यातली पाणीपुरी एकदा खाऊन बघा. सो त्यासाठी आम्ही आलोय. आता पाणीपुरी खातो आणि तुम्हाला सांगतो कसं आहे.
पुण्याचं सगळ्यात चांगलं आहे. तुम्ही पाणीपुरीची काय गोष्ट?
आता ही म्हणते सगळ्यात चांगलं आहे, पाणीपुरीची काय गोष्ट करताय, बघूया आता खाऊन आहे ना पाणीपुरी.
पुणेकर सांगतील तुम्हाला की खरंच पाणीपुरी
नाही, तसं पुणे तर चांगलंच आहे, एक नंबर, कारण की आम्ही बघितले, भारी वाटलं. फक्त आता पाणीपुरी खातो, कारण की मुंबईची आम्ही खाल्लेली, मुंबईची आवडलेली, मुंबईची आम्ही खाल्लेली, मुंबईची आम्हाला आवडलेली, पण आता पुण्याची पण खातो. चला.
ते फुल आहे.
वा, मीडियम आहे. आखरीवाली तीखा करा. चालू आहे, खातो.
एक नंबर आहे.
मस्त ना? वा, चालेल काय? तर काही पाणीपुरी आले, आता आम्ही टेस्ट करून सांगतो.
मी किती हावरी आहे भाऊजीच्या इथे. एक नंबर होती पाणीपुरी, एकच नंबर.
मजा आली ना? आता आम्ही मागवल्या दहीपुरी, एक मस्त होती भैया.
अंकलला दे रिॲक्शन. भैया अंकल पाणीपुरी बहुत अच्छी है.
पाणीपुरी बहुत अच्छी है, ये इनकी बच्ची है.
इनका मन ही नहीं भरा.
दहीपुरी आमच्यासोबत आहे दोन पुरी आणि आम्ही खातो दहीपुरी.
एक नंबर.
काय तर आता आम्ही आलो ब्रँड मार्टला बघायला.
पुण्याच्या ब्रँड मार्टला
हे रोहिणीने सांगितलं इथे कपडे भारी मिळतात, त्या बघायला आलोय आणि काय मिळते तर घेतो पण, है ना.
खायला.
इकडं मागं ब्रँड मार्ट. तर काय आता आम्ही मस्त एन्जॉय करायला आले है ना रोडवर, रात्रीचं फिरायला आलोय अजून. आता आम्ही पाणीपुरी खाल्ली, एक राऊंड मारून आलो.
मला असं वाटत अजून परत जाता जाता एकदा खाऊन घेऊ. बट आम्हाला काहीच आवडलं.
हा, ब्रँड मार्टला आम्ही गेलो कपडे बघायला.